कृष्णा व्हॅली चेंबरमध्ये उद्योग ऊर्जामित्र बैठक संपन्न. महावितरण विभाग आणि कृष्णा व्हॅली चेंबर यांच्या संयुक्त विद्यमाने चेंबरमध्ये उद्योग ऊर्जामित्र बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीसाठी महावितरण विभाग कोल्हापूर मुख्य अभियंता स्वप्नील काटकर, संस्थेचे अध्यक्ष सतीश मालू, महावितरण विभाग सांगली विभागाचे अधीक्षक अभियंता अमित बोकील, कार्यकारी अभियंता आशिष मेहता, गोविंद वरपे, अतिरिक्त कार्यकारी अभियंता संदीप जाधव, भीमनाथ श्रीधर, संस्थेचे संचालक हरिभाऊ गुरव, पांडुरंग रुपनर, वसंतदादा औद्योगिक वसाहतीचे संचालक अशोक इरळे, संजय पांढरे, संजय इंडस्ट्रियल इस्टेटचे केशव भोसले उपस्थित होते. उद्योग ऊर्जामित्र बैठकीमध्ये हार्मोनिक्स डिस्टॉर्शन व K V A H billing सादरीकरण तसेच उद्योगाच्या विद्युत यंत्रणेशी संबंधित समस्या व उपाययोजना संदर्भात सखोल मार्गदर्शन महावितरणच्या अधिकारी यांच्याकडून करण्यात आले. यावेळी सदर बैठकीसाठी मोठ्या संख्येने उद्योजक, उद्योजकांचे ऊर्जा विभाग पाहणारे प्रमुख उपस्थित होते.